म्हणजे चांगलाच फरक जाणवायला लागलाय या एक आता महिना झाला बघा.
नाही, रिझल्ट चांगला आहे त्याचा. तुम्ही ती पुढं आणि
त्याच्या आधी वाटत होतं मी उगाचच घेतलं का काय असं वाटत होतं, म्हणजे या त्या घेतलं म्हणजे कसं झालं, प्रमाण लीडच तोडलेलं, लीड म्हणजे चांगलेच तोडलेले.
नाही कसं आहे माहिती. हम्म,
मग म्हटलं आता हे चुकी झाली तर काय, म्हणजे घेऊन म्हणजे एकसारखं चालू झाले.
हम्म.
मग परत आता आता काय नाहीच.
नाही, कसं आहे माहिती आहे काय, औषध चालू होऊन आपले हे प्रोडक्ट घेऊन कमीत कमी आजपर्यंत 6 महिने झाले. आता जानेवारी महिन्यामध्ये 6 वर्ष होत्या त्याला.
हम्म.
आज जर त्याचे रिझल्ट नसते तर कंपनीने कधीच बंद केला असतं प्रोडक्ट. प्रोडक्टचे रिझल्ट चांगले आहेत म्हणून कंपनीनं चालू ठेवले प्रोडक्ट. रिझल्ट त्याचे सुपर आहेत.
हम्म.
कुठनं मला मुंबईत ऑर्डर येते, उत्तर प्रदेशमधनं ऑर्डर येते, त्यानंतर गुजरातमधनं येते ऑर्डर. कुठं कुठं पाठवते मी. अननोन लोक असतात सगळी आणि त्यांचे फोन पण येतात की रिझल्ट यायला लागले मला, म्हणजे चढण झाल्या वगैरे, माणूस कामाला जात आहे, असे रिझल्ट येते.
आता तरी मला फरक म्हणजे आहे व्यवस्थित, म्हणूनच आणि म्हणजे बघूया कसं
तुम्ही पुढची 2 महिने कंटिन्यू करा. आता रिझल्ट यायला लागलाय थोडंफार, तुम्ही आणि 2 महिने गेले तर पैसे जाऊन ये, पण 2 महिने पुढचे कंटिन्यू करा, पुढे तुम्हाला भविष्यात त्रास होणार नाही.
आता एक का तीन बॉटल कम्प्लिटली म्हणजे झाल्यातच आपले.
तुम्हाला काय आता 6 महिने घ्यायला लागणार ना, 3 महिन्यात त्यांचं पूर्ण बंदच झाले 2 महिने.
पूर्ण पूर्ण सगळंच, बाकीच सुद्धा मला काय म्हणजे म्हणजे माझा डाऊट होता ते काय सुद्धा नाही.
हम्म.
काहीच नाही.
चांगला आहे सोडा. तुम्ही फक्त 2 महिने पुढचे घ्या.
ते कसं काय असं लय घेत नव्हतं नाही, कधीतरी असं होत.
हम्म.
परत हे आपण औषध चालू केलं का नाही, एकसारखं चालू केलं.
बरं. तुम्ही चुकवला नव्हता ना पुढं पुढं मागं?
एक बॉटल. नाही नाही, व्यवस्थित येते आणि आता त्यांचं तिने घेतात. हे मेन हे आहे. काय बाय सांगितले असं त्यांचं तिने म्हणजे जरी मी गावाला गेलो का नाही तर त्यांचं तिने आणि मागून घेतात.
हा. बर, म्हणजे त्यांना तुम्ही पहिला सांगितलं सांगितलं.
ह्यातलं काय सांगाय नाही कुणालाच, काय म्हणजे इथं सांगाय नाही, ह्यातून पण नाही. हे पित्ताचं औषध आहे, पित्त तुम्हाला होते म्हणून मी देते. परत त्या फिर अगं मला पित्त झालेलं नाही, मी तू ते पित्तावर.